नमस्कार, मी विद्या माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त, मजेत आणि आनंदी असाल. आज आपण कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येणाऱ्या वर्षात, म्हणजे आजच्यापासून एक वर्षानंतर तुमची स्थिती काय असेल. Four of cup, six of pentacle, eight of wand, six of wand, knight of pentacle, king of wand, five of cup, seven of wand, the fool. The bottom of the डेकचं card आहे द फूलचं, म्हणजे तुम्ही आता काहीतरी आपण पाहतोय की एक वर्षानंतर तुमची स्थिती काय असेल हे या रीडिंगद्वारे आपण पाहणार आहोत. आणि हे कार्ड तुमची आत्ताची स्थिती सांगतंय आणि त्याच्याखाली वर्ल्ड कार्ड आहे, म्हणजे तुम्ही खूप सगळ्यांशी जोडले गेलेले आहात आणि त्यानंतर तुम तुम्ही एका मोठ्या पदावर काम करत असताना किंवा खूप साऱ्या लोकांकरिता काम करायला जेव्हा तुम्ही सुरुवात केली असेल तर त्यात जेव्हा तुमची ही द फूलची आत्ताची ऊर्जा आहे की तुम्ही काहीतरी अशी वाट निवडली आहे जिथे तुम्हाला पोचायचं आहे, ते ईश्वरी काम आहे आणि त्याच त्यात यश यश मिळेल हे याच्यात दिसतंय, पण आत्ता तुम्हाला त्याबाबत फार माहीत नाहीये. तुम्ही श्रद्धेने पुढे जात आहात, अशी तुमची ऊर्जा आहे. तर आता पाहूया एक वर्षानंतर तुमची स्थिती कशी असेल. तर ही कार्ड सांगतायत की जिथे तुम्ही निराश होता आधी, की तुम्हाला असं वाटत होतं की माझ्याकडे सगळं हे कप असतानाही मला ईश्वर हा दुस चौथाच कप देतोय, म्हणजे जे माझ्याकडे आहे ते मला वापरू न देता मला दुसरंच काम दिलंय, अशी जी तुमची कधी ऊर्जा होती आधीची, त्या ऊर्जेमधनं तुम्ही सक्सेसच्या दिशेने, यशाच्या वाट मार्गावर चालत आहात, यशाकडे जात आहात. तुमच्याकडे इतका पैसा किंवा इतकी तुमच्याकडे ज्ञानाची शक्ती किंवा अशी शक्ती ज्याने दुसऱ्यांची मदत होऊ शकते, दुसऱ्यांचा उपचार होऊ शकतो, अशा एका शक्तीमध्ये तुम्ही याल, अशी तुमच्याकडे ताकद असेल, पद असेल की त्याद्वारे, पद असेल नसेल पण तुमच्याकडे ती शक्ती असेल की तुम्ही अनेकांची मदत करू शकाल. अनेक जण तुमच्याकडे मदतीकरिता येतील आणि तुम्ही त्यांना त्यांच्या कर्माबद्दल किंवा तुम्ही त्यांची कर्म नीट व्हावी याकरिता काही मार्गदर्शन किंवा मदत कराल किंवा त्यांना दानधर्म करण्यास सांगाल किंवा तुम्ही स्वतःही खूप दानधर्म करा. किंवा आपण असं सुद्धा म्हणू शकतो की तुम्ही ह्या लोकांना आर्थिकदृष्ट्या कसं तुम्ही तुम्हाला जे हात पसरा पसरवावे लागतायत तसे न करता तुम्ही चांगल्या स्थितीत कसे येऊ शकता याबद्दल तुम्ही मार्गदर्शन कराल. एट ऑफ वँडची ही ऊर्जा आहे ती अचानक मोठा बदल तुमच्या स्थितीत होईल असं सांगताय. म्हणजे तुम्ही यशाच्या वाटेवर प्रगती करत असतानाच तुम्ही जी काही मेहनत घेत आहात, जे काही कार्य करत आहात त्यात खूप मोठं परिवर्तन येईल.
एट ऑफ वँड्सची ऊर्जा म्हणजे खूप सारी तुमच्याकडे माहिती येईल किंवा तुम्ही खूप सारी पुस्तकं वाचाल किंवा असं असू शकतं की ब्रह्मांडाकडून तुम्हाला खूप सारे आशीर्वाद प्राप्त होतील आणि त्यामधून तुमचं परिवर्तन होईल. म्हणजे आत्ता तुम्ही जे काही आहात त्यापेक्षा खूप मोठा बदल तुमच्या आयुष्यात होईल. तुमच्या प्रगतीच्या दृष्टीने मोठे बदल होतील. आणि जिथे कुठे तुम्हाला संघर्ष करावा लागतोय, ही जी कार्ड्स आहेत ती सांगतायत की जिथे कुठे तुम्हाला हा संघर्ष करावा लागतोय तो संघर्ष तुम्हाला यशाकडे नेत आहे. तुम्ही यशस्वी व्हाल. आणि सातचा अंक आध्यात्मिकदृष्ट्या तुमची खूप प्रगती होईल याबाबत सांगत आहे. एट ऑफ वँड्सचं जे कार्ड सांगितलं, अचानक परिवर्तन येईल, ते तुमच्या ह्या स्थितीत येईल. असं असू शकेल की तुम्ही तुमची कधी काळी जी ऊर्जा होती, ही ऊर्जा कदाचित असं पण असू शकतं की तुमची ऊर्जा नसून तुम्ही ह्या स्थितीत आहात आणि तुम्ही आता इतरांना ह्या स्थितीतून बाहेर काढत आहात, असं सुद्धा असू शकतं. किंवा ही तुमची स्थिती आहे आणि तुम्ही पुढच्या पुढे प्रगती करत आहात. या निराश स्थितीतून तुम्ही बाहेर आलेले आहात पूर्णपणे आणि पुढे मार प्रगती करत आहात, हळूहळू अभ्यास करत आहात. पण त्याच्या पुढचीच ही कार्ड्स किंग ऑफ वँड आणि सिक्स ऑफ पेंटॅकलची कार्ड आहेत आणि त्यानंतर जे कार्ड आहे ते एट ऑफ वँड आणि फाय ऑफ कपचं आहे. शिवाय इथे वरचं कार्ड सिक्स ऑफ वँडचं आहे आणि खाली कार्ड आहे सेवन ऑफ वँड. म्हणजे असं दिसतंय की ही जर तुमची स्थिती आपण धरली की तुम्ही निराश होतात, तर त्या स्थितीतून तुम्ही पुढे प्रगती करत आहात. संघर्ष तुमचा पूर्णपणे संपतोय आणि तुम्ही पुढे जात आहात. पूर्णपणे संपतोय म्हणजे आत्ताचा जो संघर्ष आहे तो संपतोय. पण आपण जर दुसऱ्या दृष्टीने पाहिलं की इतरांना मदत करण्याच्या दृष्टीने, तर इथे दिसतंय की तुम्ही जी निराश माणसं आहेत त्यांना यशाकडे कसं जायचं याबाबत मार्गदर्शन कराल, ह्याबाबत मदत कराल, ह्याबाबत खूप माहिती, हे कार्ड माहितीबद्दल सांगतं, तर तुम्ही ती माहिती त्यांना द्याल. पाहूया बाकीचे कार्ड्स अजून काय सांगतात. हे कार्ड्सचा किंग ऑफ वँडचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही मोठ्या पदावर आहात, त्यातून तुम्हाला अनेक लोकांना मदत करता येईल, मार्गदर्शन करता येईल. आणि जी निराश माणसं आहेत, हताश माणसं आहेत, त्यांना तुम्ही खूप सारी माहिती द्याल, मार्गदर्शन कराल, त्यांच्या आयुष्यात अचानक बदल होतील आणि त्यांना ह्या संघर्षातून बाहेर काढून तुम्ही यशापर्यंत पोहोचवण्यास मदत कराल. Nine of Pentacle, Hangman, Queen of Wand. इथे पण अशी कार्ड्स आहेत की Nine of Pentacle, Queen of Wand ही खूप चांगली कार्ड्स आहेत आणि मध्येच हे कार्ड काही वाईट नाही, पण हँगमॅनचं कार्ड म्हणजे आत्मशोध किंवा एखाद्या व्यक्तीला आत्मपरीक्षण करायला लावणं. तर इथे असं वाटतंय की तुम्ही समृद्ध व्हाल, तुम्ही या क्वीनच्या ऊर्जेमध्ये असाल आणि तुम्ही ज्यांना मार्गदर्शन करत आहात, मदत करत आहात, कारण ह्या सिक्स ऑफ वँडच्या कार्डच्या खा आणि इथे फाय ऑफ कपचं जे कार्ड आहे आणि माहितीचं जे कार्ड आहे त्याच्यावर इथे किंग किंग ऑफ वँडचं कार्ड आहे. ह्या सगळ्याच्या वर हे हँगमॅनचं कार्ड आलंय. म्हणजे ज्या लोकांना तुम्ही मदत करणार आहात त्यांना आत्मशोध करायला तुम्ही भाग पाडाल. तुमच्या माहितीतून त्यांना आत्मपरीक्षण करावं लागेल. आणि जर तुमच्याबाबत आपण हा विचार हे हे वाचन करायचं ठरवलं तर तुमच्याबाबत म्हणजे तुमची अशी ऊर्जा जिथे तुम्ही समृद्ध आहात आणि काही वेळ तुम्ही स्वतःचंही आत्मपरीक्षण कराल आणि तुमच्या ह्या क्वीन ऑफ वँडच्या ऊर्जेमध्ये याल. म्हणजे समृद्धी, समृद्ध आहात तुम्ही, ज्ञान आहे, सर्व काही नीट आहे, पण तुमच्या कामाची प्रगती तुम्हाला करायला हवी, त्या त्याबाबत तुम्ही आत्मपरीक्षण कराल आणि त्या दृष्टीने तुम्हाला काय करायला हवं, एखादं काही गोष्टी शिकायला हव्यात किंवा म्हणजे माहितीचं कार्ड आणि हँगमॅनचं कार्ड ही ह्या दोन गोष्टी पाहिल्या तर त्या पदापर्यंत किंवा आपल्या कामात प्रगती करण्याकरिता तुम्हाला काही ज्ञान घ्यायची आवश्यकता असेल तर त्याकरिता तुम्ही या हँगमॅनच्या पोझिशनमध्ये राहाल. म्हणजे थोडा वेळ तुम्ही स्वतःला द्याल, स्वतःचा अभ्यास कराल किंवा तुम्हाला कसं इतरांना अजून चांगलं सांगता येईल ह्याबाबत काही अभ्यास कराल. आणि जर इतरांच्या बाबतीत हे असेल तर त्यां त्यांच्या आयुष्यात समृद्धी येईल आणि त्यांच्याकडे त्यांच्या आयुष्यात असे अचानक बदल होतील, चमत्कार होतील की ते सुद्धा ह्या क्वीनच्या ऊर्जेमध्ये येतील. म्हणजे त्यांच्याकडे सुद्धा तो आत्मविश्वास येईल, त्यांच्याकडे सुद्धा ते पद प्राप्त होईल किंवा त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी किंवा त्यांना जे काही आयुष्यात बनायचंय ते त्या व्यक्ती बनतील आणि त्यांच्या आयुष्यातला संघर्ष संपेल. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे the high priestess. म्हणजे नक्कीच हे जे वाचन मी करते त्यात तुम्ही इतरांना मर मदत कराल, इतरांना पुढे घेऊन जाल याबाबतच हे आहे. हे या कार्डवरून आणि आता त्याच्या पुढे हे कार्ड आणि त्याच्या पुढे हे सगळीच कार्ड खूप मोठी कार्ड आहेत आणि ही कार्ड सांगतायत की तुम्ही आता हाय प्रिस्टेसच्या ऊर्जेमध्ये आहात, तुम्ही द फूलच्या ऊर्जेमध्ये, मॅजिशियनच्या ऊर्जेमध्ये आहात. तुमच्याकडे ती शक्ती आहे आणि त्याचा उपयोग तुम्ही इतरांकरिता कराल. एका वर्षानंतर तुम्ही पाहाल की इतरांच्या आयुष्यात खूप चांगले बदल होत आहेत, त्यांना काही चांगले अनुभव येत आहेत तुमच्या मार्गदर्शा मार्गदर्शनामुळे.
हे होतं तुमचं आजचं रीडिंग. ह्याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.